Chhatrapati Sambhajinagar शहरातील असलेल्या राज्य उत्पन्न शुल्काची मोठी कारवाई या ठिकाणी पाहायला मिळते आणि या कारवाईचा सध्याला मोठ्या प्रमाणात सध्या शहरामध्ये चर्चा आहे. पण या ठिकाणी बघू शकता की गेल्या सकाळी चार वाजेपासून हे सर्व कर्मचारी जे होते या कारवाईमध्ये लागून होते. तब्बल जर आपण पाहिलं तर या ठिकाणी जर सध्या आपण बघू शकता की अ, दहा नाही वीस नाही तब्बल चारशे चोवीस किलो जो आहे या ठिकाणी हा गांजा पकडण्यात आलेला आहे. आणि याच याच्यामध्ये जर पाहिलं तर सकाळपासून हे सर्व कर्मचारी एकजुटीने या ठिकाणी भिडले होते आणि दोन आरोपी सुद्धा या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलेले आहे. नेमकं आपण वरिष्ठ अधिकाऱ्यांनाच विचारूया नेमकं ही कारवाई कशा पद्धतीने झाली या ठिकाणी. अ, पण या ठिकाणी सध्या पाहिलं तर अ, मोठ्या आज ग- सण आहे आणि याच दिवशी मोठी ही कारवाई सध्या आता सध्या या ठिकाणी पाहायला मिळते. सर, काय सांगाल नेमकं ही मोठी कारवाई सध्या यांच्या त्या कारवाईची मोठी चर्चा सध्या पाहायला मिळत आहे. नेमकं एकंदरीत हा किती पकडण्यात आलेला आहे सर्व गांजा आणि एकूण कर्मचारी किती होते या सगळ्या मोहीममध्ये?
राज्य उत्पादन शुल्क अ, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी या कार्यालयास मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार आम्ही नागोण्याची वाडी, करमाड, ताल जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी छापा टाकला असता त्या ठिकाणी दोन अ, शेतामध्ये आम्हाला अ, गांजा मिळून आला. एका शेतामध्ये अ, जवळपास चारशे चौदा किलो अ, द- तीनशे एकोणनव्वद किलो गांजा मिळून आला आणि दुसऱ्या शेतामध्ये अ, दुसऱ्या शेतामध्ये अ, पंचवीस किलो व ओला गांजा आणि सुका गांजा एका शेतामध्ये दहा किलो आणि एका शेतामध्ये दीड किलो, जो की तो विक्रीसाठी वापरत होते. असा एकूण चारशे चोवीस किलो गांजा आम्हाला मिळून आला. तो अ, गांजा जप्त केलेला आहे आणि दोन आरोपींना अटक केलेली आहे.
बरं, झगडे सर, दुसरा महत्त्वाचा विषय आहे का ही कारवाई खूप मोठी दिसते. नेमकं ह्या क- कारवाईमध्ये साठी किती कर्मचारी आणि कशी अ, तुम्ही एकंदरीत सगळी आखणी केली होती नेमकं?
अ, राज्य उत्पादन शुल्क विभागाचे आमचे जवळजवळ तीन डिव्हिजन, भरारी पथक, अ, निरीक्षक ए विभाग, निरीक्षक बी विभाग असे टोटल चाळीस कर्मचारी होते आणि महसूल विभागाचे कर्मचारी, त्याचबरोबर महानगरपालिकेचे अ, अ, कर्मचारी जे आम्ही सक्षारी साख साख सरकारी अ, पंच म्हणून घेतलेले आहेत, त्याचबरोबर अ, वज वजन व मापे या विभागाचे पण अधिकारी आहेत आणि आम्ही असं एकत्र मिळून ही कारवाई केलेली आहे.
बरं, अ, आता हे चा चारशे चोवीस किलो आपण हा गांजा जो आहे याचा काही आकडेवारी सांगताल की ते म- याच्या म्हणजे मुद्देमाल असं असं किती म्हणता येईल याला असं पैशा स्वरूपात?
साधारणतः आपण अ, गांजाची आता बाजारभावानुसार किंमत दहा हजार रुपये किलो आहे. त्यानुसार याची किंमत चाळीस ते बेचाळीस अ, लाखापर्यंत किंमत अ, आहे.
अ, किती आरोपी या ठिकाणी पकडण्यात, या आरोपीची पहिली काही अ, गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे का?
अ, ह्या आरोपींची गुन्हेगारीची पहिली पार्श्वभूमी आम्ही सध्या प्राथमिकदृष्ट्या चौकशी करत आहोत. अजून अद्यापर्यंत पा आ, असे कुठलीही त्यांनी पहिले गुन्हे केलेले आढळून आलेले नाही. परंतु यांची मोडस ऑपरेंडी अशी होती की अ, जो शेतात गा गांजा आहे तोच गांजा त्याची पानं किंवा त्याचे जे बोंड असतात ते जसे परिपक्व होतील तसे त्याची च छाटणी करायची आणि अ, जे त्यांचे नेहमीचे कस्टमर असतील तर त्यांना ते विक्री करत होते आणि त्याच्यामुळं आम्हाला सुका गांजाही त्यांच्याकडे आढळून आला आणि ही केस आम्ही एन डी पी एस ॲक्टनुसार प्रोडक्शन आणि सेल या दोन्हीचे सेक्शन आम्ही वापरून ही केस करत आहोत.
ही चेन असू शकते सर काही आहे की मोठी आहे मध्ये?
याच्यामध्ये प्राथमिकदृष्ट्या आत्ता सध्या तपास चालू आहे. आत्ता तपासाचा भाग असल्यामुळे आपण जी पुढे काय जे काय चेन चेन असेल किंवा रॅकेट असेल ते निश्चितपणे आम्ही उघड करू.
हे जे सापडण्याचं ठिकाण जे होतं, ही काही शेती पिकाऊ शेती होती का कसं नेमकं या?
हो, ह्या दोन्ही पिकामध्ये एकामध्ये मोसंबीची झाडं होती आणि दुसऱ्या शेतामध्ये स- सीताफळीची झाडं होती. त्या ज्या झाडांच्या मध्ये जे त्यांनी ठिबक सिंचन पद्धतीने लावलेली ही झाडं होती, त्याच्यामध्ये हे गांजाची झाडं लावलेली होती.
नक्कीच या ठिकाणी खूप धन्यवाद सर. नक्कीच जर पाहिलं आपण तर एकंदरीत जर आपण चा-, सर वरिष्ठ पकडून चाळीस जे कर्मचारी होते हे सकाळपासून या मोहीममध्ये लागून होते आणि तब्बल ह्या मोहिमेनंतर आपण जर पाहिलं तर सकाळपासून ह्या मोहिमेत लागल्यानंतर तब्बल ही, ही कामगिरीची पुढं आणि ही त्यांचं बक्षीस या ठिकाणी आपल्याला दिसून येत नाही. ह्या कामगिरीतून ही पुढं आलेलं आहे. तब्बल जर पाहिलं आपण तर चारशे चोवीस किलो जे गांजा या ठिकाणी पकडण्यात आला आणि मोठ्या ह्या कारवाईचा सध्याला शहरभरामध्ये या ठिकाणी चर्चा होताना पाहायला मिळत आहे. News state Maharashtra, Chhatrapati Sambhajinagar.